हॅलो एव्हरीवन, तर आज बनवणार आहोत आपण सुक्कं चिकन, कारण नुकताच श्रावण संपलाय आणि आता चिकन खायची सर्वांनाच इच्छा झाली आहे. तर बघूयात आपण रेसिपी. तर चिकन मस्त धुतलंय, त्यामध्ये कट केलेला कांदा, दही, मिरची, आता हे आहे चिकन मसाला, कस्तुरी मेथी, हळद आणि थोडीशी मिरची पावडर. तर तुम्ही बघू शकताय मी हे सगळं टाकलं ह्यामध्ये, थोड्याशा मिरच्या ॲड केल्या चिरून आणि कोथिंबीर. आता ह्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. बघा किती छान दिसतंय. तर हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर आपण हे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये तेल ठेवलंय, तेलमध्ये बाजूला आपण त्यात कांदा ॲड केलाय आणि तो छानपैकी आपण मस्तपैकी ॲड झालेल्या कांद्यामध्ये वाटण टाकतो. ह्यामध्ये आहे तीळ, खोबरं आणि कांदा मस्त फ्राय करून घेतला होता मी तो आणि त्याचं वाटण केलंय. ह्याच्याने ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी मी हे ॲड केलंय. तर बघू शकताय तुम्ही कढईत हे तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. आता एका साईडला दह्यामध्ये मी केलंय ॲड हळद, लाल तिखट, मिरची आणि त्यानंतर चिकन मसाला, थोडासा ग्रेव्ही मसाला ॲड केलाय. आता हे सगळं छानपैकी एवढे मसाले एकत्र करून दही छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे. गोळे नाही ठेवायचे बरं का, कारण ह्याच्याने छान थिकनेस येतो आणि टेस्टही खूप छान येते. तर बघू शकताय मी छान मिक्स करून घेत आहे हे. हम्म आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण करतो ह्यामध्ये बघा तेल सुटलंय छान मसाल्याला. मसाला छानपैकी भाजला की भाजीला टेस्टही छान येते. आता जो मी दह्यात कालवलेले मसाले होते ते मी यात ॲड करून घेतलेत आणि चिकन शिजवलं. दोन शिट्टीत लगेच चिकन झालं बरं का एकदम मऊ, कारण खूप लवकर चिकन शिजतं ह्याच्यामध्ये, कुकरमध्ये जास्त वेळही जात नाही. तर बघू शकताय तुम्ही मी हे सगळं मिक्स करून घेतलंय छानपैकी आणि खूप लवकर होतं हे चिकनची रेसिपी, जास्त वेळ लागत नाही यासाठी. आता हे छान मी मस्तपैकी मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यावर फक्त मी दोनच मिनिट, जास्त वेळ नाही ठेवणार झाकण, फक्त आणि फक्त दोन मिनिट झाकण ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय यामध्ये मी थोडीशी ग्रेव्ही, जास्त नाही डिमांड आपल्याला ग्रेव्हीची, त्यामुळे आपण थोडीशीच मी त्यात सूप ॲड केलंय, चवीनुसार मीठ आणि झाकण दोन मिनिटच बरं का. आणि बघू शकताय रेडी, वरतून कोथिंबीर भुरभुरली, ready to eat. Thank you so much.